शहापूर पोलीस ठाणे हद्दीतील तीन वेगवेगळ्या चोरी प्रकरणात संशयित विजयकुमार श्रीशैल बेळूर वय एकतीस, गजानन विजय डांगरे वय अठ्ठावीस, दोघे राहणार बालाजीनगर शहापूर आणि जहांगीर अब्दुल सय्यद वय पंचावन्न राहणार कृष्णानगर शहापूर या तिघांची इचलकरंजी येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांनी सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली. संशयिताच्या वतीने ॲडव्होकेट एस ए बागडे यांनी काम पाहिले. या प्रकरणाची पार्श्वभूमी अशी, विजयकुमार बिळूर, गजानन डांगरे व जहांगीर सय्यद या तिघांनी सन दोन हजार अठरामध्ये तीन वेगवेगळ्या ठिकाणी चोऱ्या केल्याप्रकरणी संशयित म्हणून शहापूर पोलिसात तक्रारी दाखल होत्या. त्यामध्ये तेरा फेब्रुवारी रोजी तारदाळ येथील गौरीशंकर नगर लोटस पार्कमधील महादेव शंकर शिंदे यांच्या घराचा कडी कोयंडा उचकडून विद्युत मोटार, चांदीची नाणी, पाच पितळी तांबे आणि रोकड असा दहा हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल चोरला होता. या प्रकरणी शहापूर पोलिसात गुन्हा नोंद होऊन तपासी अंमलदारांनी दोषारोपपत्र दाखल केले होते. तर सव्वीस मार्च रोजी कृष्णानगर येथील महाबुबी मुबारक तांबोळी यांच्या घराचा कडी कोयंडा उचकडून घरातील लाकडी कपाटात ठेवलेले एक लाख अठरा हजाराचे सोन्याचे दागिने व नऊ हजाराची रोकड असा एक लाख सत्तावीस हजार रुपयाचा मुद्देमाल चोरून नेला होता. या प्रकरणी तपासी अंमलदारांनी दोषारोपपत्र दाखल केले होते. त्याचबरोबर चोवीस एप्रिल दोन हजार अठरा रोजी तारदाळ येथील गौरीशंकर नगर लोटस पार्कमधील रुपेश रघुनाथ बडवे यांच्या घरात बेडरूमच्या मागील खिडकीचे गज कापून आत प्रवेश करून सोन्या चांदीचे दागिने व कॅमेरा असा एकोणसत्तर हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल लंपास केल्याप्रकरणी शहापूर पोलिसात गुन्हा नोंद होऊन तपासी अंमलदारांनी दोषारोपपत्र दाखल केले होते. या तिन्ही प्रकरणाची सुनावणी इचलकरंजी येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्यासमोर झाली. सरकार पक्षातर्फे साक्षीदारांच्या फिर्यादी, साक्षीदार, पंच, तपासणी अंमलदार यांच्या साक्षी घेण्यात आल्या. तर संशयिताच्या वतीने ॲडव्होकेट एस ए बागडे यांनी युक्तिवाद करताना या घरफोड्या विजयकुमार बिळूर, गजानन डांगरे व जहांगीर सय्यद या तिघांनी केल्याचे निष्पन्न होत नाही, तसे पुरावेही नाहीत. शिवाय फिर्यादी व साक्षीदार यांच्या जबाबात विसंगती आढळून येतात असा युक्तिवाद मांडला. ॲडव्होकेट बागडे यांनी मांडलेला युक्तिवाद ग्राह्य मानून न्यायालयाने विजयकुमार बिळूर, गजानन डांगरे व जहांगीर सय्यद या तिघांची सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली.